नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. रेती तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरखाली दबून चालकाचा मृत्यू. लाखांदूर तालुक्यातील घटना. लाखांदूर पोलिसात गुन्हा दाखल. रात्रीच्या सुमारास रेतीची चोरटी वाहतूक करीत असलेला एक ट्रॅक्टर अनियंत्रित होऊन पलटल्याने त्या ट्रॅक्टरखाली दबून ट्रॅक्टर चालकाचा मृत्यू झाल्याची घटना लाखांदूर तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक आठ जून रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील करांडला ते इटान मार्गावर घडली. या घटनेत ट्रॅक्टर चालक छगन अशोक ठाकरे वय वीस वर्षे याचा जागेतच मृत्यू झाला असून मृतक ट्रॅक्टर चालक व मालक दोघांविरोधात लाखांदूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून अनेकदा प्रशासनाच्या नजरेत आणून दिल्यानंतरही या परिसरात सुरू असलेल्या रेती तस्करीने अखेर एकाचा बळी घेतला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी ट्रॅक्टर मालकाच्या सांगण्यावरून घटनेतील मृतक छगन ठाकरे हा अवैधरित्या विनापरवाना विना क्रमांकाच्या महिंद्रा चारशे पंधरा डी आय सरपंच कंपनीच्या ट्रॅक्टरने एक ब्रास रेतीची इटान ते करांडला मार्गाने चोरटी वाहतूक करीत होता. दरम्यान भरधाव वेगात असलेल्या ट्रॅक्टरच्या इंजिनने समोरील डाव्या बाजूचे चाक निघाल्याने ट्रॅक्टर चालकाचे नियंत्रण सुटले व ट्रॅक्टर रोडच्या कडेला असलेल्या नालीमध्ये जाऊन पलटला. यात अवघ्या वीस वर्षीय ट्रॅक्टर चालक छगन ठाकरे हा ट्रॅक्टरच्या इंजिनखाली दबून त्याचा मृत्यू झाला. या घटनेत घटनेतील मृतक हा त्याच्या स्वतःच्या मृत्यूस कारणीभूत असल्याचे पोलीस ठाण्यात दाखल रिपोर्टमध्ये नमूद आहे. या घटनेत ट्रॅक्टर चालक व मालक दोघांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेतील ट्रॅक्टर, ट्रॉली व एक ब्रास रेती पोलिसांनी जप्त केली आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. गत अनेक महिन्यांपासून या परिसरात रात्री व पहाटेच्या सुमारास राजरोसपणे चालणाऱ्या रेती तस्करीने कळस गाठले आहे. ही बाब अनेकदा प्रसारमाध्यमांतून तालुका व जिल्हा प्रशासनाच्या नजरेस आणून दिली असली तरी याला आळा घालणे प्रशासनाला जमले नाही. चिरीमिरीच्या नादात याकडे जाणीवपूर्वक अक्षम्य दुर्लक्ष झाल्याचा आशय बाळगून अवघ्या वीस वर्षीय युवकाच्या मृत्यूला नेमका कारणीभूत कोण असा सवाल जनतेकडून विचारला जात आहे. या परिसरात सुरू असलेल्या रेती तस्करी व अवैध धंद्यांवर आळा घालण्यासाठी विरली बुजुर्ग येथे चौकी लागण्याची मागणी गत अनेक महिन्यांपासून केली जात आहे, ज्यातून येथील अवैध धंद्यांवर आळा बसेल. किमान येथील आंबेडकर चौक परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावून सुद्धा यावर आळा घातला जाऊ शकतो.